हाय, नमस्कार. मी उपासना बांगड. नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहत राहा नांदेड स्टार न्यूज. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध आंबेडकरी ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, लेखक, कवी, पत्रकार आणि चित्रपट गीतकार प्रा. डॉ.रविचंद्र हडसनकर यांच्या कविता आपण ऐकणार आहोत. तर चला काव्य विचार मंचावर. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
जय भीम. मी प्रा. रविचंद्र माधवराव हडसनकर, आंबेडकरी विचारांचा शब्दांचा पाईक कवी. भारतीय संविधान दिनाच्या या सुवर्ण क्षणी मी तमाम भारतीयांना माझ्या वतीने आभाळभर शुभेच्छा देतो. त्या प्रित्यर्थ संविधानाच्या संदर्भात माझी एक दोन नवीन गाणी आपणासमोर सादर करतो. त्यातील पहिलं हे गीत असं आहे. भारतीय संविधान, भारतीय संविधान माझा जीव की प्राण, बुद्ध आणि त्यांचा धम्म माझ्या शुद्धीची खाण, बुद्ध आणि धम्म माझ्या शुद्धीची खाण. जगतात श्रेष्ठ हेच दोन ग्रंथ, जगतात श्रेष्ठ हेच दोन ग्रंथ, कोटी जन वाचती विहारी भदंत, विहारी भदंत. जातीभेद मिटवूनी दिली खुली समानता, जातीभेद मिटवूनी दिली खुली समानता, विषमता ती गाडुनी रुजविली ती बंधुता, रुजविली ती बंधुता. समसमान लेखिले, समसमान लेखिले सर्व धर्म पंथ, कोटी जन वदती विहारी भदंत. पंचशील अष्टगाथा, पंचशील अष्टगाथा जगत कल्याणकारी, प्रज्ञाशील करुणा नित्य दुःख हारणारी. संदेश देत राहते, संदेश देत वाहते रोहिणी नदी ती संथ, कोटी जन वाचती विहारी भदंत. या स्वतंत्र भारताचे हेच खरे मानदंड, या स्वतंत्र भारताचे हेच खरे मानदंड, धम्मचक्र तिरंग्याचे आयु वाढवी उदंड. रविचंद्रा जीर्ण शीर्ण थांबवा रवंथ, कोटी जन वाचती विहारी भदंत. भारतीय संविधान माझा जीव की प्राण, बुद्ध आणि त्यांचा धम्म माझ्या शुद्धीची खाण, माझ्या शुद्धीची खाण.
मनुवादी जीर्ण जुना, मनुवादी जीर्ण जुना, माझ्या मना जाचतो इतिहास. आठवणी तुझ्या ऋणा, आठवणी तुझ्या ऋणा, भीमा तुझा मी वाचतो इतिहास, भीमा तुझा मी वाचतो इतिहास. देशहिताची जातीयंताची तुझी ती लढाई, देशहिताची जातीयंताची तुझी ती लढाई, लढलीच पाहिजे आता त्यात नको ती ढिलाई. मुकुटात मुकुटात समतेचा नवा तुरा खोचतो इतिहास, मनुवादी जीर्ण जुना, माझ्या मनात जाचतो इतिहास. सामाजिक खटकर सामाजिक आणि आर्थिकही नांदावी लोकशाही, घटनेच्या त्या पानोपानी रक्ताची केली शाही शाही. नव्या पथी पदोपदी क्रांती फुले वेचतो इतिहास, भीमा तुझा मी वाचतो इतिहास. एक व्यक्ती एक मूल्य असा मताधिकार, एक व्यक्ती एक मूल्य असा मताधिकार, नरनारी समसमान एकतेचा आविष्कार, सृजनाचा जोतो धनी, सृजनाचा जोतो धनी, रविचंद्रा रचतो इतिहास, भीमा तुझा मी वाचतो इतिहास, भीमा तुझा मी वाचतो इतिहास. धन्यवाद.